सोलापूर शहराला स्मार्ट सिटीचा दर्जा मिळाला, त्यासोबतच आता आणखीन एक मानाचा तुरा सोलापूर शहराच्या शिरपेचात रोवण्यात आलेला आहे. ते म्हणजे सोलापूर शहरामध्ये I T park करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नुकतीच केलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती सोलापूर शहरामध्ये पन्नास एकर जागेमध्ये I T park उभे करण्यात येणार असल्याची माहिती देखील आता सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. त्या संदर्भामध्ये जागेला प्राधान्य देण्यात येताना दिसत आहे. पन्नास एकर जागा सुटसुटीत अशी जागा शोधण्याचा प्रयत्न सगळीकडे चालू आहे. या I T पार्कच्या घोषणेनंतर आता सोलापूर जिल्ह्यातील तरुणांना रोजगारासाठी स्थलांतर करण्याची गरज नाही, रोजगार आपल्या शहरातच मिळणार असल्याची ग्वाही कुमार आशीर्वाद यांनी दिलेली आहे. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. होटगी रोडवरील जलसंपदा विभागाच्या पन्नास एकर जागेत पन्नास कोटी रुपयात I T park होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्ह्यातील तरुणांना जिल्ह्यातच रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेल्या सूचनेनुसार सोलापुरातील I T पार्कसाठी जागा पाहणी काही दिवसापूर्वीच करण्यात आली. यात अनेक ठिकाणच्या जागाही पाहण्यात आल्या. मात्र होटगी येथील जलसंपदा विभागाच्या पन्नास एकर जागेत केवळ पन्नास कोटींच्या निधीतून I T park उभारणे शक्य होणार असल्याचे येथील जागेस पसंती देण्यात आली आहे. सोलापूर शहरातील I T पार्कसाठी जुनी मिल परिसराची जागा पाहणी करण्यात आली होती. मात्र ही जागा अपुरी असल्याचा अंदाज I T पार्कमधील तज्ज्ञांनी व्यक्त केला. हिरज येथील जागेचीही पाहणी करण्यात आली होती. ही जागा योग्य होती, मात्र सदर जागा मालडो क्षेत्रात येत असल्याने जागा अडचणीची ठरली. त्यामुळे I T पार्कसाठी I T park क्षेत्रातील मान्यवरांनी होटगी रोडवरील जागेस पसंती दिली आहे. मात्र ही जागा अजूनही निश्चित करण्यात आली नसल्याचे जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले. दरम्यान एन टी पी सी किंवा साखर कारखान्यातून होत असलेल्या प्रदूषणावर नियंत्रण आणता येणार आहे. I T क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे काम हे वातानुकूलित कक्षात बसून असते, त्यामुळे बाहेरील उष्णतेचा कामावर फारसा परिणाम जाणवणार नाही, अशी भूमिकाही प्रशासनाकडून घेण्यात आली आहे. जुनी मिल परिसरातील जागा I T park उभारण्यासाठी पाहण्यात आली, मात्र या जागेचा वाद न्यायालयात आहे. शिवाय येथील जागा अपुरी आहे. न्यायालयातून वाद मागे घेण्यासाठी संबंधितांना विनंती केल्यानंतर प्रशासनाकडे शंभर कोटींच्या मोबदल्याची मागणी करण्यात आली. त्यामुळे येथील जागेचा विचार मागे पडला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर येथील होटगी रोडवर I T park झाल्यास या ठिकाणी किमान तीस हजार कर्मचारी काम करतील अशी इमारत रचना असणार आहे. तसेच गरज पडल्यास आणखीन कर्मचारी बसतील अशी सोय देखील या I T पार्कमध्ये करण्यात येणार आहे, असे यावेळेस कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? खरंच सोलापूरचा विकास होणार का? सोलापूरची वाटचाल विकासाच्या दिशेने चालू आहे का? तुम्हाला काय वाटते ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येतील.